Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पीएमओचे पत्र, इमारत रनवेचे काम वेळेत पूर्ण करून घेणार. पहिला विमानसेवा सोलापूर हैदराबाद विमानतळ सुसज्ज होणार एकतीस ऑगस्टला. होटगी रोड विमानतळावरून प्रथम सोलापूर हैदराबाद सोलापूर अशी सेवा सुरू करण्यास मंजुरी मिळाली आहे. विमानतळावर विकासकामे सुरू आहेत. ही कामे एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आल्याचा निर्वाळा पंतप्रधान कार्यालयाने दिला. होटगी रोड विमानतळाचा प्रवासी परवाना दोन हजार चौदामध्ये रद्द झाला होता. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी विमानसेवेतील प्रमुख अडथळा असल्याचे एअरपोर्ट अथॉरिटीचे म्हणणे होते. कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर विमानतळावर विमानसेवा सुरू करण्यासाठी विकासकामे सुरू झाली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूर दौऱ्यावर होते. या पार्श्वभूमीवर सोलापूर विचार मंचचे सदस्य डॉक्टर संदीप आडके यांनी पंतप्रधान कार्यालयास पत्र पाठविले होते. या विमानतळाचे उद्घाटन पंतप्रधान मोदी यांनी करावे. अनेक वर्षांपासून बंद असलेले हे विमानतळ का सुरू होऊ शकत नाही, असा प्रश्नही विचारमंचने उपस्थित केला होता. या पत्राला पंतप्रधान कार्यालयाकडून उत्तर आले. विमानतळावरील सर्व कामे एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण होतील, असे उत्तर आले आहे.